साहेब, आम्हाला तर वाटतंय आमचे शेजारी नवघरी आमदार हे कोणाचे आहेत तेच आम्हाला कळणं झाले. कारखानाच्या याच्यामध्ये, मार्केटच्या याच्यामध्ये, त्याच्यासोबत उद्धव गटासोबत भरपूर अशी ग्रामीण भागात आमच्या गावात ग्रामपंचायतचे त्याचेच सहकार्याची ग्रामपंचायत आहे. पाईपलाईनची व्यवस्था होईना चलेत खासदाराची हे करायला इथला गावातलाच भ्रष्टाचार, सगळीकडे दलाल.
Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. शासनाकडून हर घर जल ही केंद्र पुरस्कृत योजना मोठ्या प्रमाणावर चालू आहे. जवळपास ग्रामीण भागामध्ये या योजनेअंतर्गत कोट्यावधी रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. मी आहे सध्या वसमत तालुक्यातील वाखारी या गावामध्ये. वाखारी या गावामध्ये जवळपास अंदाजे 1.5 कोटी रुपये निधी खर्च करून या गावामध्ये काम चालू केलेले आहे आणि याच गावामध्ये जवळपास 1.5 कोटी रुपये निधी खर्च असताना या गावच्या नागरिकाकडून काही पैसे वसूल करण्यात आलेले आहेत.
घेतले पैसे, 200-200 रुपये घेतले.
कोणी घेतले पैसे?
ते काम करणाऱ्यानं.
बरं.
हो.
काय म्हणून घेतले?
ते वरी लागतात म्हणून.
बरं.
आम्हाला मान्यता आहे म्हणले फक्त 10 फुटाची, त्याच्यावरी नाही म्हणले. पैसे दिले तर आम्ही करतोच म्हणले.
बरं. हां.
आमच्याकडून फक्त 300 रुपये घेतलेत. आम्हाला म्हणले 10 फुटाच्या वरी तुम्हाला जबान नाही जास्त छड्या टाकायला, टाकून द्यायची म्हणून नाही म्हणले ना. मग म्हणले तुम्ही पैसे द्या म्हणले, तुम्हाला वरी काही टाकून देऊत म्हणले. 500 मागितले, मग आम्ही 300 दिले.
आम्ही 300 रुपये दिले.
काहाला दिले ते?
तर हे सगळं उकरून टाकले गावामध्ये, जाय नाही याय ना काय नाही. हां, टाकी नाही काय नाही. आणि टाक
करा, विहिरीला पाणी नाही, विहिरीला पाणी नाही, अजून टाकीचं बांधकाम झालं नाही. ग्रामसभा न घेता येणं कारभार केला आहे, मनानंच विहीर कुठंतरी केली, तिथं कोरडं पाषाण आहे, तिला चिमणीला पाणी पियाला पाणी नाही, तर गावकऱ्याला काय पाणी पाहिजे तिली? कुठंच अजून हे केलं नाही, टाकीचं बांधकाम झालेलं नसून रस्ते खंदून ठेवले, तिथं संडासचं घाण पाणी वर येत आहे. याकडे ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, यायचं लक्ष नसून बाकी गुत्तेदार आणि इंजिनियर तर यायला तयार नाहीत. आचारसंहितेचं कारण दाखवायला तर आम्ही येणार नाहीत. इस्टिमेटसुद्धा तुम्हाला दाखवून, या इस्टिमेट न दाखवल्यामुळे काही लोकांनी ग्रामस्थांना बंद केलं आहे.
मग नळ टाकू द्या. मग प्रत्येक माणसाला माहीत नसतं की जलजीवनचे सगळे काम शासनाच्या मार्फत फुकट आहेत. त्याला वाटतं माहिती आपल्याला लागतात का बा नळ काढायला म्हणून देऊ द्या 100-200 रुपये. खसकन काढून घेतात आणि सरळ आणि म्हणतात ना गुत्तेदार घ्यायला पैसे ना, आम्ही खंडित आहे तिकडं. आणि नाही काढावं तर पैसे नाही दिले नळ काढत नाही. असे बरं यायचं आता यायनं ना पैसा दिला ना नळ काढा नाही.
रस्ता माणसाला चालता येणार, लेकराला चालता, माणसं पडाले तर काम आज जवळपास एक महिना झाला तर नुसते धोंड्यावर धोंडेच आहेत सगळे. कोकल्यांना काम केले सगळं.
मराठा संघर्ष समितीचे या गावचे एक सदस्य होते. मला सांगा सर, सध्या लोकसभेचे वातावरण तापू लागलेले आहे. आपण वाखारी गावामधून एक मराठा आरक्षणाच्या चळवळीला सुरुवात केली होती.
आता पहिली गोष्ट तर मराठा समाज म्हणून किंवा एक मराठा समाजाचा एक व्यक्ती म्हणून या मतदानावर आमचा काय समजा हेच राहिला नाही की बुवा हमेशासारखं मतदान करावं, हे करावं. आम्ही बी पक्षाचे कार्यकर्ते होते, कामं केलेली आहेत पक्षाची, पण या मागच्या घडामोडीमुळं मराठा आरक्षणाच्या या निवडणुकीवर आमचा विश्वास राहिला नाही. काम चालू आहे गुत्तेदारामार्फत. कुठं 6 इंच, कुठं 4 इंच, कुठं 2 इंच अशा पद्धतीची पाईपलाईन पुरली. जलजीवनच्या टाकीच्या पाण्याची अजून जागा निश्चित नाही. मनरेगाच्या माध्यमातून काय काम चालू होतं रस्त्याचे, ते रस्त्याचे कामाचे पैसे त्या लोकांच्या खात्यावर टाकून स्वतःच उचलून घेते, त्याचे अंगठे नेते, कोणते बी बँकवाला घेऊन येते, अंगठे घेऊन जाते, ते थंब मशीन आणते, स्वतः पैसे उचलित आणि भ्रष्टाचार करते. कोण्या रोजगाराला काम नाही, कोणाला काम नाही, पूर्ण JCBनं कामं चालू होत. जोपर्यंत समजा मराठा आरक्षणाचा कोणताही निर्णय लागत नाही तोपर्यंत मी काय मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभाग घेऊ शकणार नाही. चित्रामुळं आम्ही आज आमचे वाखारीचं आमची समजा याच्यामध्ये नाही, विकासाच्या मूळ प्रवाहात आली नाही, ते लोकसभेचं काय चिंता करावं आम्ही सांगा तुम्ही.
मला सांगा, गुरु एकीकडं आणि शिष्य एका बाजूला प्रचाराला आहेत. गुरु आहेत नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचाराला आणि शिष्य आहेत बाबुराव कदम यांच्या प्रचाराला. या
आम्हाला तर वाटतंय आमचे शेजारी नवघरी आमदार कोणाचे आहेत तेच आम्हाला कळणं झाले.
बरोबर.
कारखानाच्या याच्यामध्ये, मार्केटच्या याच्यामध्ये त्याच्यासोबत उद्धव गटासोबत भरपूर अशी ग्रामीण भागात आमच्या गावात ग्रामपंचायतचे त्याचे सहकार्याची ग्रामपंचायत आहे. पाईपलाईनची व्यवस्था चलेत खासदाराची हे करायला, इथला गावातलाच भ्रष्टाचार, सगळीकडे दलाल, तहसीलमध्ये 85-2ला त्याचेच आमदाराचे दलाल. गावात ग्रामपंचायतचे मनरेगाचे कामापासून कोकल्यांना कामं केले आणि भ्रष्टाचार करून त्याचे पैसे उचलाले दुसऱ्याचे. रस्त्याचे कामं झाले नाहीत, पाईपलाईन झालं नाही, पाईपलाईन त्या विहिरीला पाणी नाही. आमदाराचेच ग्रामपंचायत आहे आमच्या इथं, 2 वर्ष वाचनालय बंद आहे, रस्ते केले नाहीत, अपूर्व कामं तेच राहिलेत. मार्केट कमिटीमध्ये आमदाराच्या आशीर्वादानं भरपूर भ्रष्टाचार चालू आहे, आडत घेणं चालू आहे, कट्टी चालू आहे, वेळेवर शेतकऱ्याचे पैसे देत नाहीत. आमदार कोण्या याचे तेच आम्हाला लक्षात येणं, सत्तेमध्ये आहेत काय शरद पवारच्या गटामध्ये आहे ती त्याचा त्याला चेना असा त्याच्या आशीर्वादानं वसमत तालुक्यामध्ये भरपूर भ्रष्टाचार चालू आहे. आमचं तर यावेळेस असं मतदान आहे की जर ग्रामपंचायतचं जर त्याला नियोजन लागत नसेल एखाद्या त्याच्या शिवशेजारच्या वाखारी गावामधलं पाईपलाईनवर नियंत्रण नाही, कोण्या कार्यकर्त्यावर नियंत्रण नाही, त्याच्या म्हणण्यावर मतदानही द्यायचं नाही. यावेळेस आम्ही गावकरी असं ठरवायलेत की आरक्षण एक मिळालं नाही मराठ्याला आणि या 146 आमदारानं मराठ्यासाठी कोणतीच बाजू मांडली नाही आणि आता मतदान मागायला यायलेत. आम्ही यावेळेस मतदानावर बहिष्कार टाकावा असं ठरविणार आहेत आणि सोमवारी जिल्हाधिकारी यांना SDM असतील, तहसीलदार असतील, याला सोमवारी गावकरी वाखारीच्या वतीनं निवेदन देणार आहेत.
तर हे होते वाखारी गावातील नागरिक. सगळे सूर्याचा मुद्दा असो, गावातील सोयीसुविधाचा मुद्दा असो, असे अनेक मुद्दे या गावकऱ्यापुढे समोर आहेत आणि गावकरी हे मतदानापासून मतदान करण्याऐवजी गावकरी हे मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे या गावातील प्रश्न पहिल्यांदा मार्गी लागतील काय आणि जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन याकडे लक्ष देतील का, हेही पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.